माझ्या गृहिणींना स्वादिष्ट स्वयंपाक करण्यासाठी चाळीस किचन टिप्स. नंबर एक, इडली बनवत असताना बॅटरचे प्रमाण अचूक असावे. जास्त पाणी झाल्यास इडली खराब होऊ शकतात. इडलीचे बॅटर सॉफ्ट आणि परफेक्ट असायला हवेत, त्यामुळे इडल्या स्पंजी होतात. नंबर दोन, सुक्या भाजीमध्ये जर मीठ जास्तच पडले भाजी खारट होईल, त्यासाठी थोडेसे बेसन भाजून टाकावे आणि थोडेसे शेंगदाणे भाजून कुटून टाकल्यास त्यामुळे भाजीतील खारटपणा कमी होतो. नंबर तीन, ढोकळा बनवत असताना खाण्याचा सोडा फार जुना घालू नये, त्यामुळे सुद्धा ढोकळा स्पंजी होणार नाही किंवा फुगणार सुद्धा नाही. नंबर चार, दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी अधिक चविष्ट होते. नंबर पाच, मसाले भात किंवा कोणताही पुलाव बनवताना साधारण एक तास तरी तांदूळ भिजत ठेवावा, यामुळे साध्या तांदळाचा पुलाव सुद्धा मोकळा आणि दाणेदार होतो. नंबर सहा, स्वयंपाकघरात झुरळे जास्तच झाल्यामुळे त्रास होतो. अशा वेळी दोन टीस्पून बोरिक पावडर, दोन टीस्पून गव्हाचे पीठ टाकावे आणि दोन टीस्पून साखर टाकून थोडं पाणी घेऊन मळून टाकावे. त्या पिठाचे गोळे बनवा आणि ज्या ठिकाणी झुरळे असतील त्या ठिकाणी गोळे ठेवावे. यामुळे काही दिवसातच तुम्हाला झुरळे नष्ट झाल्याचे दिसतील. नंबर सात, ढोकळा मिश्रणात जर एक चमचा तेल टाकले तर ढोकळा कोरडा होत नाही, यामुळे घशात सुद्धा ढोकळा अडकत नाही. नंबर आठ, काळ्या मसाल्याचे वाटण करताना खोबरं जास्त भाजू नये, त्यामुळे वाटणाला काळवटपणा येऊन खोबऱ्यातील तेलकटपणा नष्ट होतो. नंबर नऊ, तुम्ही जर झोपण्यापूर्वी रात्री शेगडी किचनचा ओटा स्वच्छ करून ठेवला तर किचनमध्ये कधीच झुरळे, मुंग्या, किडे येणार नाही. नंबर दहा, उन्हाळ्यामध्ये जेवणासोबत कांदा अवश्य खावा, त्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडून रक्ताची कमतरता सुद्धा दूर होते. नंबर अकरा, कोणत्याही प्रकारचे मासे धुवून टाकताना लिंबू रस माश्यावर लावून धुतल्यास वास येत नाही. नंबर बारा, तरीच्या भाज्यामध्ये गरम मसाल्यासोबत कांदा लसूण मसाला सुद्धा वापरावा, त्यामुळे पदार्थाची चव आणि रंग छान येतो. नंबर तेरा, कोणत्याही कडधान्याची उसळ चविष्ट होण्यासाठी कांदे उभे चिरून घालावेत आणि कांदे जास्त घालावेत, यामुळे उसळ अतिशय स्वादिष्ट होते. नंबर चौदा, सरबत करताना लिंबूचा रस जास्त निघण्यासाठी लिंबांना कोमट पाण्यामध्ये ठेवावे, यामुळे रस अधिक निघतो. नंबर पंधरा, वाटाण्याची आमटी करताना ओले वाटाणे कांद्याबरोबर भाजावे, त्यामुळे ते लगेच शिजून आमटी चविष्ट होते. नंबर सोळा, तांदळाची खीर बनवते वेळी थोडीशी पातळ ठेवावी, खीर थंड झाल्यावर घट्ट होते. नंबर सतरा, हिरवी मिरची जास्त पदार्थातून खाल्ल्यास जुलाब होऊ शकतो, तसेच मुरडा येऊ शकतो. त्यासाठी मेथी न चावता गरम पाण्यासोबत घ्यावे, तुम्हाला आराम होईल. नंबर अठरा, उन्हाळ्याच्या दिवसात तळहाताची किंवा तळपायाची आग होत असेल तर खोबरेल तेलाने मसाज करावे. नंबर एकोणीस, शेंगदाणे गरम पाण्यातून उकळून भाजल्यास शेंगदाण्याला खमंग वास येतो. नंबर वीस, तुम्हाला जर ताकातील मिरच्या बनवायच्या असतील तर मिरच्या स्वच्छ धुवून ताकामध्ये दोन ते तीन दिवस मीठ टाकून ठेवाव्या, यामुळे मिरच्या अधिक चविष्ट खमंग लागतात. नंबर एकवीस, सुकी भाजीमध्ये कांदा, लसूण मसाला, गरम मसाला वापरल्यास भाजीची चव दुप्पट होते. नंबर बावीस, कपड्यावर जर भाजीचा डाग लागल्यास त्यावर शेविंग क्रीम लावून थोडे ब्रशने घासून घ्यावे, त्यामुळे डाग निघून जाईल. नंबर तेवीस, मक्याचे दाणे वाफवताना हळद मीठ घालावे, त्यामुळे चवीला दाणे छान लागतात. नंबर चोवीस, तांदूळ दोन किंवा तीन पाण्याने धुवावे, त्यामुळे तांदळामधील पौष्टिकता नष्ट होणार नाही. नंबर पंचवीस, मसाले भात बनवताना तूप घालून बनवल्यास अतिशय स्वादिष्ट होतो. नंबर सव्वीस, कडधान्य मोड आलेले फ्रीजमध्ये ठेवायचे असल्यास त्यामध्ये लिंबू रस मिक्स करून ठेवावे, त्यामुळे कडधान्याला वास आणि खराब लवकर होणार नाही. नंबर सत्तावीस, कोणतीही भाजी चिरून कधीही ठेवू नये, असे केल्यास भाज्यामधील पोषक तत्वे नष्ट होतात. नंबर अठ्ठावीस, जर तुमचे डोके मायग्रेनमुळे खूपच दुखत असेल तर गरम पाण्यात लिंबाचा रस घालून सेवन करावे. नंबर एकोणतीस, दररोज सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी पिण्याची सवय ठेवावी, यामुळे हृदयाचे व्हॉल्व बंद कधीच होत नाही. नंबर तीस, जास्तच टेन्शन घेतल्यामुळे म्हातारपण लवकर येऊ शकते आणि अनेक आजाराची समस्या होतात. नंबर एकतीस, तुम्हाला जर कच्च्या पपईचा शिरा आवडत असल्यास ड्रायफ्रूट सोबत चेरी सुद्धा टाका, शिरा अधिक चविष्ट होतो. नंबर बत्तीस, कढी किंवा रस्सा भाजी, आमटी यामध्ये मीठ जास्तच पडल्यास तर थोडे पाणी वाढवून थोडी साखर टाकावी, यामुळे खारटपणा कमी होईल. नंबर तेहतीस, काळ्या उडीदाची डाळ अख्खी डाळ मखनीसाठी वापरावी. ही डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवावी. यानंतर डाळ न धुता कुकरला दोन शिट्ट्यामध्ये शिजवून घ्यावी. नंबर चौतीस, मुंगाच्या डाळीची धिरडी बनवत असताना त्यामध्ये थोडेसे तांदळाचे पीठ मिक्स करावे, त्यामुळे धिरडी क्रिस्पी चविष्ट लागतात. नंबर पस्तीस, जर तुम्हाला मसालेदार इडली बनवायची असेल तर लसूण मिरचीचा ठेचा, भाजलेले धने, जिरे पूड, खोबऱ्याचा किस तसेच कोथिंबीर टाकावे. यामुळे इडल्या अधिक चविष्ट लागतात. नंबर छत्तीस, उन्हाळ्यात सुती कपड्याचा वापर केल्यास शरीराला जास्त घाम येत नाही आणि सुती कपड्यामधून शरीराला हवा मिळते, त्यामुळे या दिवसात सुती कपड्याचा जास्तीत जास्त वापरण्याचा प्रयत्न करावा. नंबर सदतीस, सर्दी खोकला ताप कमी करण्यासाठी गुळवेलच्या पानाचा काढा घ्यावा, त्यामुळे आराम होईल. नंबर अडतीस, जे लोक घाईघाईने जेवण करतात त्यामुळे अन्न पचन होत नाही आणि लठ्ठपणा जास्त वाढतो. यामुळे हृदयविकारासारखा आजाराचा त्रास होऊ शकतो. अन्न नेहमी बारीक चावून खावे. नंबर एकोणचाळीस, उन्हाळ्यातील दिवसात हातपाय काळे पडतात, त्यासाठी कॉफी पावडर, गुलाब पाणी आणि थोडीशी साखर टाकून हातपायाला स्क्रब करत घासावे, यामुळे हातपाय उजळतात. चाळीस, सुरकुत्याचे प्रमाण चेहऱ्यावर जास्त असल्यास तीळ वाटून ही पेस्ट वीस मिनिट चेहऱ्यावर ठेवून साध्या पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यावेत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील किचन टिप्स व माहिती व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असल्यास आपल्या meenatai kitchen या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.